नमस्कार मित्रांनो, छोले घेतले, धुवून स्वच्छ घेतलेत, कुकरमध्ये टाकते आहे. इकडे मी साहित्य घेतलंय, दोन मिरच्या घेतल्या त्या टाकते याच्यामध्ये, तेजपत्ता आणि याच्यामध्ये ना चहा पावडर घेतले ती टाकते आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, दोन तीन काळी मिरी टाकते आणि दोन तीन लवंगा टाकल्या. आपले छोले बुडतील ना एवढंच पाणी टाकते, थोडंसं तेल टाकते, थोडं मीठ टाकते, हळद टाकते आणि हे छोले आहेत ना पहिली एक शिटी फुल करणार आहे आणि मग स्लो फ्लेमवरती चार शिट्या देऊन घेणार आहे. छोल्यांच्या मसाल्यासाठी मी घेतलेले धने घेतलेत, थोडीशी बडीशेप घेतले, थोडंसं जिरं घेतलंय, मग गरम मसाल्यातलं हे दगडी फूल घेतलंय, जावित्री एक चक्री फूल घेतलंय, त्याच्यानंतर इकडे घेतले दालचिनी, मसाला वेलची, साधी वेलची म्हणजे हिरवी वेलची, काळी मिरी घेतली आहे, इकडे चार ते पाच लवंगा घेतल्यात आणि इकडे थोडेसे चिली फ्लेक्स घेतले. चिली फ्लेक्स म्हणजे आपली जी मिरची आहे ना ती तोडून घेतलेली आहे. आता हे साहित्य आहे ना मी अगोदर गरम करून घेते. मी पॅन ठेवला होता. आता हे सगळे गरम मसाले घेतलेत ना ते सगळे टाकून छान भाजून घेते. कुकरची शिटी होते तोपर्यंत आपले मसाले सुद्धा भाजून होतील. आता फ्लेम बारीक स्लो करते आणि स्लो फ्लेमवरती चार शिट्या देऊन घेणार आहे. मसाले आपले छान भाजून झाले. गॅस बंद करून खलबत्त्यामध्ये कुटून घेते. मसाला बघा आपला छान कुटून झालेला आहे. कांदा घेतलाय आणि हा कांदा आहे ना तो किसून घेणार आहे. मी छोले बनवते आणि म्हणाल ना तर मेहनत खूप करावी लागणार आहे, पण ही डिश आहे ना अतिशय चविष्ट बनणार आहे. सुद्धा छान थंड झालेला आहे बघा. बघूया आपले छोले. अगोदर आहे ना ही चहा पावडर जी बांधली होती ना मी ती बाजूला काढून घेते आणि जे गरम मसाले टाकले होते ते सुद्धा बाजूला काढून घेते.
चणे बघू शकताय छान शिजलेले आहेत. फोडणी तयार होते ना तोपर्यंत मी चणे गरम करत ठेवते थोडे. इकडे घेतले मी टॅमॅटोची दोन टॅमॅटोची प्युरी करून घेतली. इकडे जो मसाला तयार करून घेतला होता आत्ता मी कुटून घेतला होता तो मसाला आहे. इकडे मी लसूण टेचून घेतले, अद्रक टेचून घेतले, इकडे सिम इकडे शिमला काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला, कांदा किसून घेतला होता तो मी तुम्हाला दाखवला. दोन लाल मिरच्या घेतल्या कापून अगदी बारीक, दोन सुका मिरच्या घेतल्यात फोडणीसाठी आणि इकडे अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. इकडे घेतले चवीनुसार मीठ. आपण छोलांमध्ये मीठ टाकले म्हणून मी आता मीठ कमी घेतलेलं आहे. अगोदर आहे ना तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान तापवून सुद्धा घ्यायचं आहे. तेल छान तापलंय. अगोदर आहे ना जी लाल मिरची घेतली ती टाकते फोडणीला, थोडंसं हिंग टाकते. जो कांदा किसून घेतला होता ना तो कांदा टाकते अगोदर, मिरची टाकते. आता अद्रक लसूणची पेस्ट जी घेतली होती ना ती टाकते. आता आहे ना लसूण जी टेचून घेतली होती ती लसूण टाकते, अद्रक टेचून घेतलेलं टाकते. मसाले आहे ना खमंग भाजून घ्यायचे आहेत. काश्मीरी मिरची आणि घरगुती मसाला जो घेतला होता तो टाकते. दोन टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती टाकते. आता एक छान फ्राय करून घ्यायचे अगोदर. मसाल्याचा ना खमंग वास सुटला पाहिजे, म्हणजे सुगंध पसरला पाहिजे, इतके मसाले परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता जो मी ताजा मसाला कुटला होता ना त्यातला अगोदर एक चमचा मसाला टाकतेय आणि आता जे छोले आपले तयार आहेत ते मी याच्यात टाकणार आहे.
फोडणीसुद्धा अगदी खमंग बसलेली आहे. मीठ घेतलं होतं ते मीठ टाकते. मीठ कमी टाकते कारण छोले शिजताना मी मीठ टाकलं होतं. ते ना आपल्याला पाच मिनिटं छान उकळवून द्यायचंय. आता जो मसाला केला होता ना फ्रेश, तो थोडासा वरून टाकतेय. कसुरी मेथी घेतलीये ती थोडीशी टाकतेय. आपले छोले तयार झालेले आहेत. सुगंध तर घरभर दरवळतोय. बघा पाच मिनिटं झालेली आहेत. भाजीसुद्धा आपली किती छान तयार झाली आहे. आता गॅस बंद करते. छोले तुमचे भिजवलेले असतील आणि जर मसाला तयार असेल तर अगदी झटपट होणारी भाजी आहे. काही वेळेला आपल्याला वाटतं की छोले खूप कटकट करावी लागते, पण नाही, आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने भाजी बनवून बघा. भटुरे बनवते, पण भटुरे बनवते गव्हाच्या पिठाचे. दीड वाटी पीठ घेतलंय मी, बटाटा घेतलाय आणि हा बटाटा आहे ना या पिठामध्ये मी किसून घेणार आहे. बटाटा शिजून घेतला होता मी, बटाटा पण छान किसून झालेला आहे. मीठ टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. आता आहे ना थोडंसं तेल टाकते आणि पाणी टाकते. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे.
और जोर से, और जोर से.
आता एक दहा मिनिटं आहे ना हे पीठ मी असंच ठेवून देणार आहे झाकण लावून. म्हणजे थोडा वेळ पीठ ठेवल्यानंतर पीठ छान फुगेल आणि भटुरे सुद्धा खूप छान होतील. थोडंसं तेल टाकते. पीठ बघा ते छान तयार झालेलं आहे आपलं. मळून घेते आता ते छान. तेल तापत ठेवलंय मी. गोळे छान करून घेतलेत. आता हे गोळा आहे ना तेल थोडंसं नॉर्मल झालेलं आहे, त्याला लावून घेते आणि त्याच्या त्याच तेलावरती हे गोळे लाटणार आहे.
नेहमीसारखं बघूया आपण तेल आपलं तापलंय की नाही. तेल छान तापलेलं आहे. पहिला भटुरा टाकतेय मी. पहिला भटुरा आपला छान तयार झालेला आहे. थोडासा लालसर करून घेते. आपला तो भटुरा लाल होतोय तोपर्यंत दुसरा लाटून घेते. किती छान तयार झालाय बघा भटुरा, काढून घेते. आता सगळ्या अगोदर मी तयार करून घेते. भटुरे सुद्धा आपले बघा किती छान तयार झालेले आहेत. हे नितळवण्यासाठी ठेवलंय मी, कारण पुरी म्हटली ना तर त्याचं तेल फार नितळतं. भटुरे सुद्धा बघा किती छान झालेत, एक जबरदस्त कलर सुद्धा आलेला आहे आणि परफेक्ट झालेले आहेत.
मम्माने मस्त भातू पण बनवलाय.
मित्रांनो, छोले भटुरे, श्रीखंड आणि मसाले भात लोणचं स्पेशल प्लेट तयार केली आहे आम्ही. मसाले भात बनवलाय, छोले बनवलेत, भटुरे बनवलेत आणि श्रीखंड आणि थोडंसं चटपटीत म्हणून लोणचं. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.